मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत इथून पुढे लाभ घेण्यासाठी शासनाकडून लाडकी बहीण योजनेमध्ये ekyc करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख या ठिकाणी ekyc करण्यासाठी शासनाकडून देण्यात आलेली आहे. अठरा नोव्हेंबरच्या आधी सर्व बहिणींना या ठिकाणी त्यांची ekyc ही कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतरच आता त्यांना या योजनेअंतर्गत लाभ हा दिला जाणार आहे. परंतु मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc केल्यानंतर योजनेमध्ये भरपूर बदल हे होणार आहेत. ekyc करण्याचा मेन उद्देश म्हणजे लाडकी बहीण योजनेतून अपात्र ज्या काही महिला लाभ घेत आहेत त्या महिलांना या योजनेतून वगळणे हे या ठिकाणी ekyc करण्याचा मेन उद्देश आहे. आणि या ठिकाणी बऱ्याचशा पुरुषांनी देखील महिलांच्या नावावरती लाभ घेतल्यामुळे शासनाकडून या ठिकाणी या योजनेअंतर्गत आता ekyc करण्यासाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि ekyc करण्याची शेवटची तारीख जी काही आहे ती म्हणजे अठरा नोव्हेंबर. अठरा नोव्हेंबरच्या आधी सर्व लाडक्या बहिणींना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अठरा नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला या ठिकाणी तुमची ekyc complete करणे हे गरजेचे असणार आहे. परंतु ekyc केल्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर बदल हे होणार आहेत. जसे की अपात्र महिला योजनेतून बाहेर होतील, महिलांच्या नावावरती लाभ घेणारे पुरुष या योजनेतून वगळले जातील, योजनेचा जो काही हप्ता आहे तो तो जो काही पात्र महिला असतील त्यांना वेळेवरती मिळणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे जो काही बँक खाते तुमचे या ठिकाणी लिंक आहे त्या बँक खात्याचा बदल या ठिकाणी ekyc केल्यानंतर होणार आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी आठ जी काही बँक खाते आहेत ती या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहेत. आता इथून पुढे ते बँक खाते या ठिकाणी तुम्हाला चालणार नाही. लाडकी बहीण योजनेसाठी आता ही आठ बँक खाती या ठिकाणी इथून पुढे चालणार नाही आहेत. अठरा नोव्हेंबर ही या ठिकाणी शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. ज्या महिलांचे खाते या आठ बँकांमध्ये असेल त्या महिलांनी अठरा नोव्हेंबरच्या आधी त्यांचे बँक खाते हे बदलून घेणे महत्त्वाचे असणार आहे. नाहीतर तुम्हाला आता इथून पुढे या योजनेअंतर्गत लाभ हा मिळणार नाही. तुमचे आधार कार्ड जर या आठ बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळण्यासाठी अडचण ही येऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही वेळेच्या आधीच तुमच्या बँक खात्यांमध्ये जर बदल करून घेतला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यावरती सोळा हप्ते हे जमा करण्यात आलेले आहेत. आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नुकताच महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. परंतु आता नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला ekyc केल्याशिवाय मिळणार नाहीये आणि ekyc तुम्हाला अठरा नोव्हेंबरच्या अगोदर पूर्ण करावी लागणार आहे. आणि आता ekyc झाल्यानंतर या ठिकाणी बँक खात्याचा सर्वात मोठा बदल या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी काही बँकांची यादी पाहणार आहोत आणि या यादीनुसार आठ बँक खाते असे आहेत की जर या आठ बँक खात्यांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड या आठ बँकांना लिंक असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यासाठी खूप मोठी अडचण ही येणार आहे. कारण की शासनाकडून या ठिकाणी हे जे काही आठ बँक खाते आहेत त्या खात्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. या बँक खात्यात अगोदर काही महिलांना पैसे आलेले आहेत. आतापर्यंतचे पैसे देखील तुम्हाला या बँक खात्यांमध्ये आलेले आहेत. परंतु या ठिकाणी तुमची ekyc झाल्यानंतर ते तुमचे बँक खाते या ठिकाणी आता चालणार नाहीत. कारण की त्या बँक खात्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे देखील तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे या आठ बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांनी या ठिकाणी ekyc केल्यानंतर लगेच बदलून घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी अडचण ही येणार आहे. आता या वाढीव अनुदानाचे हप्ते बाकी महिलांना मिळतील, म्हणजे ज्या महिलांचे खाते योग्य बँकांमध्ये आहे त्यांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु ज्या महिलांचे खाते आतापर्यंत या आठ बँकांमध्ये असेल त्यांना मात्र या ठिकाणी इथून पुढे पैसे घेण्यासाठी खूप मोठी अडचण ही येणार आहे. तुम्ही पात्र असून देखील जर तुमचे खाते या आठ बँकांमध्ये असेल तर मात्र तुम्हाला हप्ते हे येणार नाहीत. लाडकी बहीणच नाही तर इतर कुठल्याही योजनेचे जे काही पैसे तुम्हाला या बँकांमध्ये येतात ते ते पैसे देखील तुम्हाला या बँकांमध्ये आता येणार नाहीत. त्यामुळे हे त्यामुळे या आठ बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला लगेच ते खाते बदलून घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. त्या आठ बँका कोणत्या आहेत हे देखील तुम्हाला या ठिकाणी लगेच सांगणार आहे, कारण शासनाकडूनच तशी यादी या ठिकाणी आठ बँकांची आलेली आहे. या आठ बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांना बदलण्यासाठी या ठिकाणी तातडीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. म्हणून मग जर तुम्हाला पुढे देखील लाडकी बहीण योजनेचे हप्ते असेच घ्यायचे असेल तर ताबडतोब तुम्हाला या ठिकाणी बँक खात्यांमध्ये तुमचा बदल हा करावा लागणार आहे. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे, तोपर्यंत हा बँक खात्याचा बदल महिलांनी करून घ्यायचा आहे. याबाबतच्या तातडीच्या सूचना महिलांना देण्यात आलेल्या आहेत. आता ही आठ बँक खाती नेमकी कोणती आहेत हे जाणून घेण्यापूर्वी लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच या व्हिडिओला लाईक देखील करा. तर चला मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ सुरू करूया आणि असे कोणते आठ बँक खाते आता या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत की जे आता लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नाही. तर बघा मित्रांनो, सर्वात आधी आपण या ठिकाणी जाणून घेऊया की, की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या बँका आता लाडकी बहीण योजनेसाठी या ठिकाणी तुम्हाला चालणार आहेत, कारण की सर्वात जास्त बँक खाते या ठिकाणी महिलांनी या बँकांमध्ये उघडलेले आहे. तर या ठिकाणी बघा, सगळ्यात जास्त खाती या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये महिलांनी उघडलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बँक ऑफ बडोदामध्ये देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते हे ओपन केलेले आहेत आणि आतापर्यंत बऱ्याचशा महिलांना या बँकांमध्ये पैसे देखील आलेले आहेत. त्याचप्रमाणे पुढची जी काही बँक आहे ती बँक म्हणजे bank of India. Bank of इंडियामध्ये देखील लाखो महिलांचे खाते या ठिकाणी आहे आणि त्यांनी तेच खाते लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील लाखो महिलांनी आपले खाते उघडलेले आहे. त्याचप्रमाणे कॅनरा बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते आहे. Central bank of India, central bank of India सर्वत्र उपलब्ध असल्यामुळे या बँकेमध्ये देखील लाखो महिलांनी आपले खाते हे ओपन केलेले आहे. त्याचबरोबर Indian Overseas Bank, Indian Overseas Bank देखील अतिशय चांगल्या प्रकारची अशी बँक आहे. त्या बँकेत देखील लाखो महिलांनी आपले खाते ओपन केलेले आहे. त्याचप्रमाणे इंडियन बँक, इंडियन बँक देखील सर्वत्र उपलब्ध असल्यामुळे बऱ्याचशा महिलांनी या बँकेमध्ये देखील खाते ओपन केलेले आहे. त्याचप्रमाणे Punjab National Bank, Punjab National बँकेत पंजाब नॅशनल बँकेत देखील बऱ्याचशा महिलांचे खाते या ठिकाणी आहे आणि त्यांनी ते लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले आहे. आतापर्यंतचे पैसे देखील त्यांना या ठिकाणी व्यवस्थितपणे मिळत आलेले आहेत. त्याचप्रमाणे Union Bank of India, Union Bank of इंडियामध्ये देखील लाखो महिलांचे खाते असल्यामुळे या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांना पैसे हे मिळत असतात. त्याचप्रमाणे इको बँक, इको बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते आहे आणि त्यांनी देखील हे खाते त्यांच्या लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, पोस्ट बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी खाते हे ओपन केलेले आहे. ज्यावेळेस योजना सुरू झाली त्यावेळेस बऱ्याचशा बँकांना आधार कार्ड लिंक होत नव्हते, त्यामुळे या ठिकाणी महिलांनी पर्याय म्हणून या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपले खाते ओपन केले आणि त्या बँकेला आपले आधार कार्ड लिंक केले. त्यामुळे सर्वात जास्त खाते या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये महिलांचे आहेत आणि या बँकेमध्ये देखील रेग्युलरपणे या ठिकाणी त्यांना पैसे हे मिळत आहेत. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की या ठिकाणी या बँकेचा पैसे जमा झाल्याबाबत जो काही एस एम एस आहे तो या ठिकाणी लेट येत असतो. त्यामुळे महिलांना या ठिकाणी समजत नाही की त्यांचे पैसे जमा झाले की नाही. या ज्या काही बँका आहेत मित्रांनो, या महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या देखील अतिशय महत्त्वपूर्ण अशा बँका आहेत. या बँकांमध्ये सर्वाधिक महिलांनी आपली खातीही ओपन केलेली आहेत, आपले आधार कार्ड या बँकांसोबत लिंक केलेले आहे. तर या बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाहीये. परंतु आता पुढे ज्या काही आठ बँका मी तुम्हाला सांगणार आहे, या आठ बँकांमध्ये जर महिलांचे खाते असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी पैसे घेण्यासाठी अडचणही येणार आहे आणि त्यांना ekyc केल्यानंतर हे जे काही आठ बँक खाते आहेत ही या ठिकाणी चालणार नाहीत. त्यामुळे त्या महिलांनी या आठ बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते तुम्ही लगेच बदलून घ्यायचे आहे किंवा इतर दुसऱ्या बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यायचे आहे. तर आता त्या आठ बँका कोणत्या आहेत की ज्या आता लाडकी बहीण योजनेतून रद्द झालेल्या आहेत, चला या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया. आणि ज्या महिलांचे खाते या आठ बँकांमध्ये असेल त्यांनी तातडीने या ठिकाणी बँकांचा बदल हा करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी देना बँक आणि विजया बँक. मित्रांनो, या ठिकाणी देना बँक आणि विजया बँक या बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना या ठिकाणी त्यांच्या बँक हे बदलून घेणे महत्त्वाचे असणार आहे, कारण की या बँकांचे विलीनीकरण आता या ठिकाणी बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे. त्यामुळे देना बँकेमध्ये लाखो महिलांनी आपले खाते ओपन केले होते, परंतु त्यांना आता इथून पुढे पैसे येण्यासाठी प्रॉब्लेम हा येणार आहे, कारण की त्या महिला कारण की त्या बँकांचे विलीनीकरण आता बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे. त्याचप्रमाणे पुढची जी काही बँक आहे ती म्हणजे सिंडिकेट बँक. सिंडिकेट बँकेचे विलीनीकरण देखील आता कॅनरा बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे आता सिंडिकेट बँकेमध्ये अकाउंट असलेल्या महिलांना कॅनरा बँकेमध्ये त्यांचे खाते ट्रान्सफर करून घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचप्रमाणे अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँक देखील आता इंडियन बँकेमध्ये मर्ज झालेली आहे, म्हणजेच त्याचे विलीनीकरण झालेले आहे. त्यामुळे या बँकांमध्ये ज्यांचे खाते असेल त्यांनी आपले बँक खाते किंवा आपले आधार कार्ड दुसऱ्या बँकेला लिंक करून घेणे महत्त्वाचे असणार आहे. त्याचप्रमाणे Oriental Bank of Commerce, United Bank of India, आता या बँकांचे विलीनीकरण देखील पंजाब नॅशनल बँकेमध्ये झाले असल्यामुळे या बँकांमध्ये खाते असेल तर तुम्ही लगेच तुमच्या खात्याचा बदल हा करून घ्या. त्याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर आणि State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore आणि त्याचप्रमाणे भारतीय महिला बँक या ज्या काही बँका आहेत यांचे विलीनीकरण आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. त्याचप्रमाणे शेवटची जी काही बँक आहे ती म्हणजे आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक, या बँकांचे देखील विलीनीकरण आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झाले असल्यामुळे आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते अद्याप असेल त्यांनी आता हे खाते त्यांना आता हे बँक खाते बदलून घेणे महत्त्वाचे असणार आहे. तर या ज्या काही बँका मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगितल्या या बँकांमध्ये तुमचे जर खाते असेल तरच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेचा बदल हा करावा लागणार आहे. या बँकांमध्ये जर तुमचे खाते नसेल तर तुम्हाला तुमचे जे काही बँक खाते आहे तेच खाते तुम्हाला राहू द्यायचे आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल तुम्हाला करायचा नाही आहे. फक्त ज्या बँकांचे विलीनीकरण इतर बँकांमध्ये झालेले आहे अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला या ठिकाणी बदल करून घ्यावा लागणार आहे, अन्यथा तुमचे आहे तेच बँक खाते राहू द्या, त्याच्यामध्येच तुम्हाला या ठिकाणी पैसे हे येणार आहेत.